नमस्कार, मी रोहिणी, Rohini's recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण होळी स्पेशल ठंडाई पावडर कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे मी thandai powder कशी बनवायची आणि त्याच्यापासून हे थंडगार असं दूध कसं बनवायचं ते आज आपल्याला पाहायचं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. thandai powder बनवण्यासाठी इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये मी इथे मगज बीज घेतलेले आहेत. हे मगज बीज तीस ग्रॅम आहेत आणि इथे बदाम, काजू आणि पिस्ते घेतलेले आहेत. हे प्रत्येकी चाळीस ग्रॅम आहेत. तर आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी एक मिक्सरचा जार घेतला आणि त्याच्यामध्ये मी ही सर्व ड्रायफ्रूट्स घालून घेत आहे आणि याला आपल्याला एकदम ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. तर सर्व साहित्य मी याच्यामध्ये घालून घेतलं आणि आता याला अगोदर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी याला वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक बनवायचं नाही आपल्याला, हे ओबडधोबडच ठेवायचं आहे. आता हे वाटण एका बाउलमध्ये मी काढून घेतलं. हे वाटण काढून घेतल्यानंतर आपल्याला बाकीचे काही जिन्नस आहेत ते पण इथे वाटून घ्यायचे आहेत. तर आपण हे दोन्ही सेपरेट का वाटले ते मी तुम्हाला नंतर सांगेन. तर याला बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अशी एकदम ओबडधोबड ही पावडर आहे. नंतर इथे मी घेतलेले आहे बडीशोप, खडीसाखर. तर थोडासा थंडावा येण्यासाठी खडीसाखर आणि नंतर खसखस घेतलेली आहे, विलायची आणि काळी मिरी घेतलेली आहे. तर खसखस तुमच्याकडे जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही याच्यामध्ये घालून घेऊ शकता आणि खडीसाखर अवेलेबल नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही इथे साखर पण घालू शकता. तसेच इथे सुकलेल्या गुलाब पाकळ्या त्या पण तुम्ही याच्यामध्ये घालून घेऊ शकता. सध्या त्या माझ्याकडे अवेलेबल नव्हत्या, त्याच्यामुळे मी त्या इथे स्किप केलेल्या आहेत. आता हे सर्व जिन्नस मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि सोबतच इथे मी जायफळची पावडर घेतलेली आहे, ती पण याच्यामध्ये घालून घेते. तुमच्याकडे अख्खं जायफळ असेल तर त्याला थोडंसं खिसून घ्यायचं आणि नंतर ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि ही पावडर आपल्याला एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. वाटून घेतल्यानंतर एक मी ते ताट घेतलं, त्याच्यामध्ये एक चाळणी घेतली आणि याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर चाळून घेणं हे खूप गरजेचं आहे, कारण चाळून घेतल्यामुळे एकदम फाईन अशी पावडर आपल्याला मिळते आणि ज्यावेळेस आपण थंडाई बनवतो त्यावेळेस ती पीत असताना आपल्या त्या घशामध्ये अडकणार नाही. अशा पद्धतीने याच्यासाठी आपल्याला चाळून घ्यायचं आहे आणि हे दोन्ही जिन्नस आपण सेपरेट याच्यासाठीच वाटून घेतलेले आहेत.
आता हे चाळून घेतल्यानंतर परत एकदा मिक्सरच्या जारमध्ये हे राहिलेला वरचा पार्ट घ्यायचा आणि त्याला पण अशा पद्धतीने बारीक वाटून घ्यायचा आणि परत एकदा चाळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने चाळून घेतल्यानंतर राहिलेली ओबडधोबड पावडर जी आहे ती आपल्याला तशीच ठेवून द्यायची आहे आणि ती आपण फेकून न देता आपण कधीही आपण समजा पान खात असेल तर त्याच्यामध्ये हा मसाला म्हणून पण आपण वापरू शकतो किंवा इन्स्टंट आपल्याला जर असं दूध बनवायचं असेल तर त्याच्यामध्ये आपण ही वापरून घेऊ शकतो अशा पद्धतीने. तर इथे सर्व जिन्नस आपले वाटून झालेले आहेत आणि गाळून पण घेऊन झालेले आहेत. आता याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगोदर जे आपण ड्रायफ्रूट्स वाटून घेतले त्याच्यामध्ये ही पावडर आपल्याला व्यवस्थित छान असे मिक्स करून घ्यायची आहे आणि आता मी एकत्रित करून याला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही thandai powder बनवू शकता आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काचेची स्वच्छ भरणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही भरून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मिक्स करून घेतल्यानंतर एकदम मस्त अशी ही thandai powder बनवून तयार होते. येणाऱ्या होळीच्या दिवशी तुम्ही अशा पद्धतीने एकदा thandai powder बनवून पहा. घरच्या घरी याच्यामध्ये काहीही प्रिझर्वेटिव्ह नसल्यामुळे ती छान टिकते आणि आपल्या शरीरासाठी हेल्दी पण होते. तर आता आपण थंडाई बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी इथे मी एकदम थंड असं दूध घेतलेलं आहे. याच्यासोबत तुम्ही आईस क्यूब पण घेऊ शकता. तर हे दूध एकदम थंड होतं त्याच्यामुळे मी ते आईस क्यूब घेत नाही आहे. आणि सर्वात अगोदर आपल्याला या ग्लासमध्ये हे दूध घालून घ्यायचं आहे आणि एक ग्लास याप्रमाणे आपल्याला इथे आता तीन चमचे ही thandai powder याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. हे एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. अशा पद्धतीने दोन्ही ग्लासमध्ये मी ही thandai powder घालून घेते आणि घालून घेतल्यानंतर आपल्याला साधारण एखाद मिनिटभर याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यामुळे एकदम मस्त अशी चव येते याला. तर दोन्ही ग्लासमधील मी thandai powder छान अशी मिक्स करून घेत आहे. नंतर मी इथे पाहू शकता केसर थोड्याशा पाण्यामध्ये अर्धा तास असं भिजत घातलेलं होतं, आता ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. याच्यामुळे आपली थंडाई पौष्टिक पण होईल आणि त्या त्याला रंग पण खूप छान असा येईल. आता केसर घालून घेतल्यानंतर याला परत एकदा व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने तुम्हाला सेपरेट केसर भिजत घालायचं नसेल तर तुम्ही ज्यावेळेस ड्रायफ्रूट्स वाटून घेताना त्यावेळेस केसर घालून ते वाटून घेतलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. कोणतीही स्टेप केली तरी दोन्ही सेमच होणार आहे. तर अशा पद्धतीने मिक्स करून घेतल्यानंतर आता आपलं हे थंडाई बनवून तयार झालेली आहे. याला आपल्याला डेकोरेट करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी इथे मी थोडे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने याला डेकोरेट करून घेत आहे. आणि सर्वात शेवटी थोडंसं याच्यावरती आपल्याला केसर घालून घ्यायचं आहे, जेणेकरून ते दिसायला पण एकदम मस्त असं दिसेल. तर इथे आपला आहे thandai powder आणि त्याच्यापासून ही थंडाई बनवून तयार झालेली आहे.
आता थंडाई बनवून तर झालेली आहे आणि ती कशी बनवायची ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर इथे आता आपल्याला राहिलेली ही thandai powder एका काचेच्या भरणीमध्ये आपल्याला भरून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी इथे मी काचेची भरणी स्वच्छ धुवून त्याला सुकवून घेतलं आणि अशा पद्धतीने याच्यामध्ये याला मी भरून घेतलेलं आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.